पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाबे हॉटेलची तपासणी करण्यात येत आहे मोहिमेच्या अनुषंगाने माळशिरस विभागाच्या पथकाने गुरुवारी मंगळवेढा शहरातील दोन धाब्यांवर कारवाई केली हॉटेल भैरवनाथ व हॉटेल देभवानी या ठिकाणी टाकलेल्या धाडीत दोन हॉटेल मालक व नऊ मध्य ग्राहकांना अटक करून त्यांच्या विरुद्ध गुन्हे नोंदवण्यात आले त्यांना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मंगळवेढा यांचे न्यायालयात हजर केले असता हॉटेल मालकांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये व मध्यमी ग्राहकांना पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आला तसेच एका अन्य कारवाईत निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मार्शिरस विभागाच्या पथकाने मंगळवेढा मरवाडे रोडवर पाडा ठेवून एका मारुती व्हॅनमधून विदेशी मद्याची वाहतूक होत असताना आढळून आल्याने गुन्हा नोंद केला या कारवाईत एक लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला ही कारवाई निरीक्षक संदीप कदम दुय्यम निरीक्षक कैलास छत्रे राजेंद्र वाकडे साहेब दुय्यम निरीक्षक आवेश शेठ जवान तानाजी काळे तानाजी जाधव गजानन जाधव व वाहन चालक मारुती दडगे यांच्या पथकाने पार राज्य भारता न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्य वार्ता चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा व बेल ऐकत क्लिक करा धन्यवाद